गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर साडेनऊ वाजले आहे, आता जाणार आहे आम्ही ऑफिसला. ताई ऑफिसला जाणार, मी माझ्या ट्रेनिंगला जाणार. तर सध्या आता माझा एक हप्ता झाला आहे, माझी ट्रेनिंग चालू आहे. तर दहा पंधरा दिवसामध्ये काम चालू होऊन जाणार माझं. तर आता मी जातो ऑफिसला. ट्रॅफिकमध्ये अडकून आहे आता आम्ही दोघं जण, खूप जास्त ट्रॅफिक आहे बघा. ट्रॅफिक ऑफिस आहे साडेनऊचं आणि बघा इथं नऊ अठरा झाले आहे, दोन मिनटं इथंच चालले आहे आमचे ट्रॅफिकमध्ये. ब्रेक झाला आहे, वीस मिनटाचा ब्रेक झाला आहे. आता मला लागली आहे भूक, तर सो मी नाश्ता तर नाही, हायडन्सी खातो आणि लेस लेस घेतला आहे मी, तर खातो मी. आणि माझे ब्रेक झाला आहे, तर जेवायला आलो आहे बरं कॅन्टीनमध्ये. सो आज ताईनं जेवणामध्ये काय दिलं आहे ते बघू, आता जेवण करतो आम्ही. भेंडीची भाजी, चपाती आणि सँडविच आहे. सो जेवण करतो आम्ही. जेवण झालं आहे, आता परत ट्रेनिंगला जात आहे, तर जातो आम्ही ट्रेनिंगला. ट्रेनिंग झाली आहे, आता वाजले आहे साडेसहा. ताईचं ऑफिस सुटणार आहे सहा चाळीस समथिंग. सो ताई पण आता दहा मिनटामध्ये येणार आहे. सो आली तर मी जातो घरी. आत्ता आलो आहे आम्ही घरी. ताई स्वयंपाक बनवत आहे. तर स्वयंपाकमध्ये काय आहे आता बघू. आणि मेन पिण्याचं पाणी संपलं आहे, तर मी पाणी घेऊन येतो. तर मी पाणी घेऊन येतो. पियायचं पाणी घेऊन आलो आहे. तर ताई स्वयंपाक काय करताय ते बघू आता आपण. काय करताय का स्वयंपाक? हम्म? अच्छा, वरण भात. वरण भात बनवत आहे. बनव बनव. आजच्या स्वयंपाकमध्ये आहे वरण भात. खूप दिवसानंतर वरण भात खात आहे. ताई बनवत आहे, बनल्यानंतर खाऊ. झालं जेवण, वरण भात झालं. खरं यार, रोहिणीताईच्या हातचं स्वयंपाक ना खरं सेम मम्मी खरंच.
घे, मस्का नको लावू.
मस्का नाही रे, आई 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 आहे ग, पण तू पण मस्त छान बनवते, आई बनीच बनवते म्हणा. आता जेवण करतो आम्ही.
शुक्रिया.
जेवण वगैरे झालं आहे, ताईंना तर मी जेवण केलं आहे. तर गाईज आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. Bye guys.